मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध प्रकल्पांचे उद्घाटन आणि भूमिपूजन बारा जानेवारी रोजी होत असून या कार्यक्रमासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी ही नवी मुंबईमध्ये उपस्थित राहणार असल्यामुळे महामार्गासह उलवे परिसरामध्ये स्वच्छताच्या कामांना वेग आला आहे. नवी मुंबई महानगरपालिकेने यासाठी समन्वयक अधिकाऱ्यांची नेमणूक केली असून त्यांच्यावर स्वच्छतेबरोबरच वैद्यकीय सुविधा पुरवण्याची देखील जबाबदारी सोपवण्यात आली आहे. यावेळी शिवडी न्हावा शेवा सागरी मार्ग, दिघा रेल्वे स्टेशन, उरण ते खारकोपर रेल्वे मार्ग यांचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार असून यावेळी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यासह अनेक मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. यामुळे बंदोबस्तासह सार्वजनिक सुविधा पुरवण्यासाठी शासकीय यंत्रणांनी विविध कामे हाती घेतली आहेत. यावेळी कार्यक्रमाच्या दिशेने जाणाऱ्या सर्व मार्गांची साफसफाई करण्यात येत आहे. तसेच महामार्गावरील धूळ साफ करण्याचे काम चालू असून कुठेही कचरा आढळणार नाही याची काळजी घेतली जात आहे. तसेच कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित नागरिकांना वैद्यकीय सुविधा, पाणी व इतर आवश्यक सुविधा पुरवण्यासाठीही प्रयत्न केले जात आहेत. नवी मुंबई महानगरपालिका व पनवेल महानगरपालिका यांच्यावर स्वच्छतेसोबतच आवश्यक सुविधा पुरवण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. नवी मुंबई महानगरपालिकेने यासाठी समन्वयक अधिकाऱ्यांची नियुक्ती केली असून आयुक्त राजेश नार्वेकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छतेसह इतर कामांची देखील सुरुवात करण्यात आली आहे. तसेच कार्यक्रमाच्या ठिकाणी बसेस उपलब्ध करून देण्याची आणि त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्याची जबाबदारी परिवहन उपायुक्त योगेश कडुसकर यांच्यावर देण्यात आली आहे. तसेच कार्यक्रमाच्या ठिकाणी फिरते शौचालय पुरवणे, त्याची स्वच्छता राखणे, सक्शन मशीन, जेट मशीनची व्यवस्था करण्याची जबाबदारी उपायुक्त सोमनाथ पोटरे आणि श्रीराम पवार यांच्यावर सोपवण्यात आली आहे. तसेच पंतप्रधान व इतर मान्यवर येणाऱ्या व जाणाऱ्या मार्गांची दुरुस्ती करण्यात येत असून आवश्यक त्या ठिकाणी रंगरंगोटी करण्यात येत आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.